MLA Kunal Patil, Indian National Congress, Dhule.
Congress के वरिष्ठ नेता रोहिदास पाटील के सुपुत्र कुणाल पाटील की धुलिया में पहचान एक जागरूक सामाजिक नेता के रूप में है. आपने जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट की स्थापना कर 107 गांवों में 400 बांधों का गहरीकरण, तट बांधों की मरम्मत, 2 नदियों का पुनर्जीवन, ब्रिटिश कालीन बांधों को पुनर्जीवित करने जैसे कार्यों से हजारों एकड़ कृषि जमीन को सिंचाई का लाभ पहुंचाया है. आपने जिले में दिव्यांगों को 3 व्हीलर, 2 व्हीलर, साइकिल और श्रवण यंत्र का वितरण किया है. आप प्राकृतिक आपदाओं के दौरान सहायता के लिए सांस्कृतिक कार्यक्रमों का आयोजन भी कर चुके हैं. Lokmat समूह सामाजिक कार्यों से जुड़े राजनेता के रूप में आपको महाराष्ट्रियन ऑफ the year पुरस्कार प्रदान कर आपके उज्जवल भविष्य की कामना करता है.
सामाजिक जाणीव असणारे नेते माननीय आमदार कुणाल रोहिदास पाटीलजी यांनी दोन शब्द बोलावे अशी त्यांना विनंती करते.
कुणाल पाटील, पॉलिटिक्स प्रॉमिसिंग.
नमस्कार. आज खरं तर Lokmat ग्रुपचं विजयबाबू असतील, राजेंद्र बाबू असतील आणि या संपूर्ण Lokmat कुटुंबाचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद अर्पण करतोय. कारण ह्या कॅटेगरीमध्ये मला अवॉर्ड देऊन गेले 20-25 वर्ष जे काम आम्ही करतोय याची कुठेतरी दखल Lokmatने घेतली आहे, याची जाणीवसुद्धा आमच्याकरता फार मोठी गोष्ट आहे विजयबाबू. आणि त्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद. या ठिकाणी राहुलजींच्या हस्ते आज मला अवॉर्ड मिळाला आहे. आजच मला वाटतं तुम्ही ते डिस्क्वालिफिकेशनचा निकाल दिला आहे ना, <laughs> म्हणजे मी खरंच भाग्यवान आहे की या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांच्या हस्ते पुरस्कार मी स्वीकारतोय आणि खरंच आज आपण सर्वजण मिळून या ठिकाणी आमचा गौरव करतायत. ज्या ज्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये आता मी बघत होतो, खूप लोकांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केल्याबद्दल पुरस्कार मिळालेत. त्यांना सध्या सर्वांना खूप खूप आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा अर्पण करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि पुनश्च अभिनंदन आणि शुभेच्छा.